आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3209 वर निरूपण पाहणार आहोत. समर्थाचे केले, समर्थाचे केले, मोडिले कोणा जाईल, मोडिले कोणा जाईल, वाया करावी ते उरी, वाया करावी ते उरी, खटपट सोस पुरे, खटपट सोस पुरे, तो ठेवा ठेविला, तो ठेवा ठेविला, आपुलला तैसा खावा, आपुलला तैसा खावा, ज्याचे त्याचे हाती, ज्याचे त्याचे हाती, भुके तयासी फजिती, भुके तयासी फजिती, तुका म्हणे कोटी, तुका म्हणे कोटी, बाळे झाली सूळ पोटी, बाळे झाली सूळ पोटी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, समर्थाचे केले मोडिले कोणा जाईल, मोडिले कोणा जाईल. कारण समर्थाचं जर आपल्या जीवनामध्ये नाही ऐकलं तर आपल्या जीवनामध्ये त्याचं प्रायश्चित आपल्या जीवनामध्ये भोगावं लागतं. आता उदाहरणार्थ आपला जो भारताचा पंतप्रधान आहे तो समर्थच आहे, किंवा मुख्यमंत्री आहे आपल्या महाराष्ट्राचा तो समर्थच आहे. जरी आपण त्याला निवडून दिलं असलं तरी तो समर्थ राजा आहे. राजाचा हुकूम हे प्रजेनं त्याच्या जीवनामध्ये ऐकलाच पाहिजे. जरी राजानं हुकूम दिल्यानंतर त्याचे वडील जरी असले, वडिलाला सुद्धा तो मान्य त्याच्या जीवनामध्ये करावा लागतो, नाहीतर त्या कायद्याचं उल्लंघन होतो आणि मग आपण त्या शिक्षेला आपल्या जीवनामध्ये पात्र आपल्या जीवनामध्ये राहतो. जर एक देशाचा राजा आहे, एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, तो 5 वर्षाचा आहे, त्याचा जर हुकूम आपल्या जीवनामध्ये ऐकावा लागतो, त्यानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये वागावं लागतं, त्याच्या शब्दाचं उल्लंघन आपल्या जीवनामध्ये करून भागत नाही. इथं तर तो महाराज जे बोलतात, समर्थाचे केले मोडिले कोणा जाईल. समर्थ म्हणजे जो जगाचा मालक आहे, जो परमात्मा आहे तो या जगाचा मालक असल्यामुळे तो समर्थ आहे, सर्व गोष्टीने समर्थ आहे. कारण तो 5 वर्षाचा राजा नाही, कायमचा राजा आहे आणि जगाचा राजा आहे. आता तो जगाचा राजा आहे, संत हे जगाचे राजे आहेत, पण ते त्यांच्या शब्दाचं आपल्या जीवनामध्ये उल्लंघन करून भागल का? मग नाही भागणार. आपल्या जीवनामध्ये संताच्या आणि भगवंताच्या शब्दाचं उल्लंघन करून भागणार नाही. आता भगवंत काय आपल्याला प्रत्यक्ष बोलतो का? प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये जरी बोलत नसलं तरी हे जे धर्मग्रंथ आहेत, आपले 4 वेद आहेत, 6 शास्त्र आहेत, 18 पुराण आहेत, किंवा प्रत्येक साधू संतांनी अवतार घेऊन, कारण भगवंताच्या आदेशाप्रमाणे संत या जगामध्ये, कारण जगाच्या कल्याणासाठी ते येत असतात आणि ते त्यांच्या जीवनामध्ये शास्त्रावरच बोलत असतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये संताचं बोलणं म्हणजे शास्त्रात जे सांगितलेलं आहे, शास्त्रानं आपल्या जीवनामध्ये काय सांगितलेलं आहे, धर्मानं वागावं, नीतीनं वागावं, हे आपल्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. मग जसं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तसं आपल्या जीवनामध्ये जर जीवन नाही जगलं, त्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण केलं नाही, म्हणजे आपण त्यांच्या शब्दाचं उल्लंघन केलं, तर त्याचे परिणाम काय होतात ते महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. आता अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराजांनी त्याचे परिणाम सांगितलेले आहेत. वाया करावी ते बुरे, खटपट सोस पुरे, खटपट सोस पुरे. कारण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये संताच्या देवाच्या शब्दाप्रमाणे कारण वागला नाही, त्यांच्या विरुद्ध तुमच्या जीवनामध्ये वागलात. तुमच्या जीवनामध्ये कितीही खटपट केली असेल, तुम्ही कितीही प्रयत्न केले असतील, तर तुम्हाला काय होईल, संसारिक फळ तुमच्या जीवनामध्ये मिळेल. संसारामध्ये कारण तुमच्या प्रारब्धानुसार मागील जो प्रारब्ध कर्म आहे त्यानुसार तुमच्या जीवनामध्ये कारण तुम्हाला धन मिळेल, वैभव मिळेल, पद मिळेल, सत्ता मिळेल, पण तुमच्या जीवनामध्ये सुख आणि शांती हे जे आहे ना, आंतरिक सुख शांती हे तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही. किंवा भगवंताची प्राप्ती किंवा देवाची कृपा, संताची कृपा आपल्या जीवनामध्ये होणार नाही. कारण का, त्यांच्या शब्दाचं उल्लंघन केलेलं आहे. त्यांच्या शब्दाला आपण, कारण त्यांच्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपण वागलो नाहीत, म्हणून त्याचे परिणाम हे आपल्या जीवनामध्ये भोगावंच लागतील. मग कुणीही असा, मग राजा बी असला तरीही त्याला त्याच्या जीवनामध्ये, कारण त्या संताचे भगवंताच्या शब्दाचं उल्लंघन केल्यामुळे त्याचे परिणाम त्याच्या जीवनामध्ये भोगावे लागतात, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तो ठेवा ठेविला आपुलाला तैसा खावा, आपुलाला तैसा खावा. इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे की ठेवा ठेवीला म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मागील जन्मामध्ये जे कर्म केलेलं आहे ते तुमचं जसं बँक बॅलन्स आहे, तुम्ही जसं या कारण संसारामध्ये आपल्या जीवनामध्ये आपण धन कमवितो आणि कुठं ठेवतो, बँकेमध्ये नेऊन ठेवतो. मग ते तुम्ही कमविलेलं धन तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला उपयोगाला येतं, तुमच्या संसारासाठी तुमच्या जीवनामध्ये ते उपयोगाला येतं. तसं महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये हा मागचा जो ठेवा आहे, जो साठवून ठेवलेला आहे प्रारब्धाचा, त्या ठेव्यामध्ये तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पुण्यकर्म केला असेल, तुम्ही दानकर्म केला असेल, तर तुमच्या जीवनामध्ये त्याचा फळ ह्या म्हणजे या जीवनामध्ये तुमच्या जीवनामध्ये मिळणारच आहे. ते प्रारब्ध तुमचं मागचं हे तुमच्या जीवनामध्ये त्याचं प्रत्येक फळ तुमच्या जीवनामध्ये मिळणार आहे. म्हणून त्या फळाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कोणी मग या जगामध्ये भारताचा पंतप्रधान होतो, कोणी मुख्यमंत्री होतं, कोणी भिकारी होतं, कारण त्याचं प्रारब्ध आहे. जसं टाटा बिर्लाचं लेकरू जन्मल्या जन्मल्या सोन्याच्या चमच्यानं दूध पितं ना, झोपडपट्टीमध्ये जन्मलेल्या लेकराला त्याची आई थंड पाण्यानं आंघोळ घालते, त्याला दूधसुद्धा त्याच्या जीवनामध्ये मिळत नाही. हे कशाचं खेळ आहे? हे प्रारब्धाचं, म्हणजे त्यानं कमवून ठेवलेलं जे धन आहे. म्हणून महाराज म्हणतात तो ठेवा ठेवीला. तुम्ही जर तो ठेवा ठेवला असेल पूर्वी तुमच्या मागील जन्मामध्ये, तो ठेवा या जन्मामध्ये तुमच्या जीवनामध्ये तो कामाला येतो. आता पुढील जे जन्मामध्ये तुम्हाला जर या जन्मामध्ये करून ठेवलेला जो पुण्याचा ठेवा आहे तो पुढील जन्मामध्ये तुमच्या जीवनामध्ये कामाला येणार आहे. तर तुमच्या जीवनामध्ये काय करावं लागेल, तर समर्थाचे केले, जे समर्थानं सांगितलेलं आहे त्यांच्या बोलणं जे आहे आपल्या जीवनामध्ये, म्हणजे भगवंतानं जे सांगितलेलं आहे त्या शब्दाचं उल्लंघन आपल्या जीवनामध्ये न झालं पाहिजे. त्यांच्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करीत आपण धन, मान, वैभव सर्व आपल्या जीवनामध्ये कमवायचा आपल्याला अधिकार दिलेला आहे. तर तो ठेवा पुढील जन्मामध्ये आपल्या जीवनामध्ये कामाला येतो. मागचा ठेवा या जन्मामध्ये आपल्या जीवनामध्ये कामाला तो येत आहे किंवा येत असतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ज्याचे त्याचे हाती भुके तयाची तयासी फजिती, भुके तयासी फजिती. इथं महाराज सांगतात की ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. आता ज्या कोणी म्हटलं की आत्ताच कोणी या देशाचा पंतप्रधान होतो, कोणी मुख्यमंत्री होतो, कुणी काही होतो, उद्योगपती होतो, कुणी एखादा महाराज होतो, कुणी गायक होतो, कुणी काही काही त्याचं प्रारब्धानुसार त्याच्या जीवनामध्ये होतं. एखादा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्याचे आईवडील गरीब असतात, तर गरिबाचंच पोरगं मुख्यमंत्री होतो. आता चहावाला या जगाचा पंतप्रधान झालेला आहे, कारण त्यांचं भाग्य आहे. आता आपल्या जीवनामध्ये जर म्हटलं आपण, तो चहावाला कसं काय पंतप्रधान झाला, तो कसा पंतप्रधान होऊ शकतो, त्याच्याबद्दल आपल्या जीवनामध्ये वाईट बोलणं आपल्या जीवनामध्ये महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये त्याच्याबद्दल वाईट चिंतन करणं किंवा त्याच्याबद्दल जे तुम्ही नाही ती बोलतात, उदाहरणार्थ भारताचा पंतप्रधान असेल किंवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल, कोणीही जो त्याच्या जीवनामध्ये हे पूर्वीचं भाग्य आहे, त्याचं पूर्वीचं प्रारब्ध आहे आणि त्या प्रारब्धानुसार त्याच्या जीवनामध्ये ते फळ मिळालेलं असतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये तो श्रीमंत झालेला आहे, तो पंतप्रधान झालेला आहे, म्हणून त्याच्याबद्दल भुके भुके म्हणजे त्याची आपल्या जीवनामध्ये निंदा करणे किंवा त्याच्याबद्दल वाईट बोलणे, हे तुम्ही कितीही भुकलं तुमच्या जीवनामध्ये, त्याच्याबद्दल कितीही वाईट तुमच्या जीवनामध्ये बोललं तरी त्याला काही फरक पडत नाही. तुमचीच या जगामध्ये फजिती होते आणि शेवटी तो त्या पदाला, पंतप्रधान पदाला पोहोचलेला माणूस, त्याच्यासमोर तुम्हाला तो राजा आहे. कारण त्याच्या शब्दाचं उल्लंघन करणं म्हणजे कायद्याचं उल्लंघन होतं, त्या शिक्षेलाही तो आपल्याला शिक्षा करू शकतो, कारण त्याला तो अधिकार आहे, कारण त्याचं ते पुण्य आहे, ते मान्यच आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे कोटी बाळे झाले सूळ पोटी, बाळे झाले सूळ पोटी. आता इथं महाराज सांगतात की तुका म्हणे कोटी, या कोट्यावधी लोक या जगामध्ये समर्थाच्या शब्दाचं उल्लंघन करतात, म्हणजे भगवंताच्या शब्दाचं ते उल्लंघन करतात, म्हणजे शास्त्राप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये आचरण करीत नाहीत त्यांच्या जीवनामध्ये. मग शास्त्राप्रमाणे आचरण केलं नाही, मग आपल्या भारत देशामध्ये असो, दुसऱ्या देशामध्ये असो, प्रत्येक आता कुणी अल्ला म्हणत असेल, कुणी गॉड म्हणत असेल, कुणी शिव म्हणत असेल, कुणी कृष्ण, कुणी राम, ज्याची त्या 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 भागातील त्या त्या, कारण भगवंतानं अनेक ठिकाणी अवतार घेतलेला आहे, अनेक ठिकाणी लोक त्याला वेगवेगळ्या रूपामध्ये मानतात, अनेक संताला या जगामध्ये लोक मानतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये संत जे सांगतात, जे शास्त्र सांगतं त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये ज्याने आचरण केलं नाही, ऐकलं नाही, म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये त्या शब्दाचं उल्लंघन करून यांच्या मनाला वाटल तसं त्यांच्या जीवनामध्ये जगले, मग त्यांचं काय होतं त्याच्याबद्दल महाराज म्हणतात. असे जे लोक आहेत, कोट्यावधी लोक आहेत, मग त्यांच्या जीवनामध्ये त्यांना जी त्या केलेल्या कर्माचं फळ त्यांच्या जीवनामध्ये भोगावं लागतं. असे जे कोट्यवधी लोक नंतर जन्माला येतात, पण त्यांच्या जीवनामध्ये कितीही खटाटोप केली, कितीही प्रयत्न केला त्यांच्या जीवनामध्ये, तर त्यांना यश त्यांच्या जीवनामध्ये मिळत नाही. कारण का यश मिळत नाही? कारण त्यांनी समर्थाचा अपमान केलेला आहे, समर्थाच्या शब्दाचं उल्लंघन केलेलं आहे, म्हणून ते सूळ म्हणतात. महाराज काय म्हणतात? बाळे झाले सूळ पोटी. कारण ते या जगामध्ये जन्माला आले त्यांच्या जीवनामध्ये, पण त्यांच्या जीवनामध्ये हे मागील कर्माच्या त्यांच्या जीवनामध्ये त्यांना ते फळ त्यांच्या जीवनामध्ये भोगावंच लागतं. त्या वेदना त्यांच्या जीवनामध्ये सहन कराव्याच लागतात. ते दंड त्यांच्या जीवनामध्ये त्यांना भोगल्याशिवाय त्यांच्या जीवनामध्ये गत्यंतर नाही. म्हणून आपली भगवद्गीता सांगते की आपल्या जीवनामध्ये जे कर्म करताव त्या कर्माचं फळ हे भोगावंच लागतं. चांगलं असेल वाईट असेल हे प्रत्येक मनुष्याला तुमच्या जीवनामध्ये माहीत असून आपल्या जीवनामध्ये आपण वाईट कर्म करतो किंवा भगवंताचा ऐकत नाही किंवा कायदा काय सांगतो, कायद्याचं सुद्धा आपल्या जीवनामध्ये पालन करतो का? आपल्या भारत देशाचा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जीवन जगतो का? नाही जगत. म्हणजे कायद्याचंही उल्लंघन करतो आणि समर्थ असणाऱ्या भगवंताच्याही शब्दाचं उल्लंघन करतो, संताच्याही शब्दाचं जो उल्लंघन करतो तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तुका म्हणे कोटी बाळे झाले सूळ पोटी. सूळ म्हणजे पोटामध्ये जे दुखतं त्याला सूळ असं म्हणतात, वेदना. ते वेदना त्याच्या जीवनामध्ये नंतर भोगाव्याच लागतात, ते भोगूनच त्याच्या जीवनामध्ये साराव्या लागतात, त्याच्याशिवाय दुसरी गत्यंतर नाही. असं या अभंगावर माझ्या माझ्या जीवनामध्ये निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.